नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपली मराठी चॅनलमध्ये मित्रांनो जुने बालभारती आता सातवी एकोणीसशे शहाऐंशी या पुस्तकातून मी तुमच्यासमोर जो धडा वाचणार आहे त्याचं नाव आहे लळा आणि याचे लेखक आहे अनिल त्र्यंबक अवचट लेखकाने रस्त्यावरचे कुत्र्याचे पिलू घरी आणले त्याच्या मुलीला त्या पिलाने किती लळा लावला याचे चित्रण या कथेत केले गेले आहे चला तर वाचूया लळा सकाळी पायपाय चक्कर मारायला गेलो होतो झाडाखाली एक कुत्र्याचं पिल्लू केविलवाना सूर काढत जमीन हुंगत फिरत होतं एकदम मला बालपण आठवलं लहानपणी मी असंच एक पिल्लू पाळायला घरी आणलं होतं पण वडिलांनी ते तो बेत हाणून पाडला होता आता वाटलं नेऊही आहे पिल्लू घरी मग त्याला खेळायला होईल पोटाखाली हात घालून उचलून घेतलं आधीची ओळख असल्यासारखं ते हातावर चिकटून बसून राहिलं मनात आलं किल्लीची बॅटरीची महागडी खेळणी आणण्यापेक्षा हे जिवंत खेळणं कितीतरी चांगलं मुक्ता तर पिलावर फारच खुश होऊन गेली तिनं खाटेखालच्या गाठड्यातून तिच्या लहानपणची दुपटी काढली एका कोपऱ्यात ती अंथरून पिल्याला त्यावर झोपवलं ते झोपेना हो उठून बसून सगळे पाहत बसू लागलं मुक्ताला वाटायचं त्यानं वाळ्यासारखं झोपावं पण ते तर झोपत नव्हतं मी तिला समजवलं अगं सकाळची वेळ आहे कसं झोपेल ते तिला ते पटलं मग जरा घरा चक्कर मारून आली विचार केला आणि आईकडून वाटीत दूध घेऊन त्याच्या पुढं ठेवलं पिलानं ते मात्र पटकेने ऐकलं मटमट करत ते दूध संपून टाकलं मुक्ताना आसपासच्या मैत्रिणी जमवल्या हो नाव काय ठेवायचं यावर बराच वेळ त्यांचं चाललं होतं शेवटी राजू हे नाव ठरलं कारण कॉलनीत राजू नावाचा मोठा कुत्रा होता तो काही महिन्यांपूर्वीच नाहीसा झाला होता दुपारी मी घरी परत आलो तोपर्यंत मुक्ताची पिलाबरोबर भलतीच दुस्ती झालेली होती ती पिलाचे दोन्ही कान हातात पकडून लळत लोंबत इकडं तिकडं नेत होती ते कुई कुई आवाज करत होते पण त्याची फारशी तक्रारही नसावी त्याला खाली सोडलं तर ते मुक्ता जाईल तिच्या मागोमाग लुटू लुटू पळत होतं दुपारी मुलं जमल्यावर आजचा खेळ राजभोवतीच चालू होता त्याला खाट्यावरून खाली टाकायचं खाली पडलं की ते बावरून इकडे तिकडं बळत सुटे नंतर राजूनं खोलीच्या मध्यावरही घाण केली मी म्हटलं काय ग हे आता सारखी घाण करून ठेवणार अशीच माझ्याकडं वळून मुक्ता म्हणाली अरे बाबा ते अजून लहान आहे मी गप्प बसलो तिनं आम्हाला बोलावून आणून घाण काढून घेतली राजूला ती बजावत होती शहाण्या मुलासारखं बाहेर जाऊन शी करायची बरं का रात्री उशिरा परत आलो मुक्तानं स्वतःच्या गादी शेजारी त्याचं अंथरून केलेलं दिसेल पण ते पिल्लू मात्र तिच्या आणि मी झोपतो त्या जागेमध्ये जाऊन पोहुडलं होतं मला किळस वाटली मी उचलून त्याच्या अंथरणासह त्याला मागच्या अंगणात नेलं बाहेर ठेवलं आणि दार लावून घेतलं गादीवर पडतोय तोच खुडबुड खुडबुड आवाज येऊ लागला बंद दारापाशी येऊन पिलू आत यायचा प्रयत्न करत होतं तसाच पडून राहिलो झोपेतमधूनच जागा झालो पिल्लू दाराशीच क्यवू क्यवू असा आवाज करत बसलो होतं त्याचं केक आटणं ऐकू के तसंच उठून तिकडे गेलो माझी चव लागताच त्यानं केक बंद केलं कडी काढल्यावर मी मी दार उघडायची वाट न पाहता दाराला फटपाडून त्यात आलं आणि परत मुक्ता शेजारी गादीत जाऊन पोहुडलं दुसऱ्या दिवशी त्यानं घाण करण्याचा करच केला तरी मुक्तासाठी आम् धावून ती शी काढत होती पण ते कुठेही शी करून ठेवी काय करावं ते कळे ना मुक्ता त्याला बाहेर नेऊन बसवायची शी कर शी कर असं म्हणायचे पण ते ऐकत नव्हतं संध्याकाळी एक स्नेही घरी आले मुक्ताला आनंद झाला कारण ते वयनं मोठं असले तरी लहान मुलात खूप खेळायचे गोष्टीबिष्टी तर सांगायचेच पण लपण डाव शिवाशिवाय असलेले खेळही खेलाए, खेळायचे एवढे मोठे असूनही खाली जाऊन लापायचे मुक्तानं त्यांना पिलू दाखवलं गप्पा मारताना मी त्या पिलाच्या घाणीचा त्रास सांगितला ते म्हणाले त्यात काय आहे त्यांना घरात घाण केली की के तिथंच त्याला खूप फटवायचं म्हणजे त्याला बरोबर ते कळतं मी आजपर्यंत बरेच कुत्रे शिकवले आहेत माझ्याकडं मागा एक कुत्रा होता मी मग मी बाहेरनं आलो की तो दारात उभा असायचा आलायचा नाही मी के के वर केला की सुसाट पाळत यायचा पायात लाडानं घोटळायचा अंगावर उड्या मारायचा परत हात वर केला की निमूटपणच जागेवर जाऊन बसायचा बाहेर निघाल्यावरही तसंच काही अंतरावर तो बरोबर यायचा जा म्हटलं की परत जाऊन बसायचं हे सगळं शिक्षण मागाच्या नियमानेच केलं जे नको आहे त्याच्यासाठी चिक्कर पटवायचं हवं ते केलं की लाड करायची त्याच्याशिवाय दुसरी काही पद्धत नाही का नाही बुवा तुम्हाला कुत्र्याला शिकवायचं असेल तर त्याला कडक शिस्तच लावायला हवी एकतर मी त्याला फटकावणं शक्य नव्हतं दुसऱ्या कोणी पटवायचं म्हटलं तर मुक्त थोडंस तसं करून देणार होती तिसऱ्या दिवशी ते वेगळंच गुण दाखवू लागलं आत्तापर्यंत मुक्त व इतर मुली लाडाने त्याचे हाल करायची ते निमूटपणा सहन करायचं आता ते गुरगुरू लागलं त्याला मी इकडून तिकडून हाकलू लागलो की ते अंगावरही येऊ लागलं मुक्ता जरा कावरी झाली होती तरी पण कुत्रं पाळण्याचा तिचा उत्साह कमी होत नव्हता मुक्तापेक्षा लहान मुलगी यशोदा तेव्हा ताणी होती ती पहुडलेली असताना हे पिल्लू तिच्याशी मस्ती करू लागले एकदा तर तिच्या हाताला त्यानं ओचकारलं नशीब नुसता बारीक ओरखडा उठला होता रक्त निघाला असतं तर इंजेक्शन द्यावं लागलं असतं आता मात्र ठरवलं की बास झालं हे कुत्रं सोडून द्यायचं आमची अम्मा जवळच्या झोपडपट्टीत राहायची तिला सांगितलं येता जाता हे पिल्लू कुठंतरी सोडून ये अर्थात हे सर्व मुक्ताच्या पश्चात कुत्र नेलं तिच्या वस्तीच्याही पुढं बरंच अंतर जाऊन सोडून दिलं आम्ही निश्वास टाकला पण आम्हा संध्याकाळी कामाला आली तर तिच्या स्वागताला ते पिल्लू आधीच आमच्या दारात हजर मग आम्माच्या नवऱ्याला आप्पाला सांगितलं तू सायकलवर जा आणि या पिल्लाला आणखी लांब कुठंतरी सोडून ये येव्हाना त्या पिलाला आणि मुक्तालाही काही चाललं याची कल्पना आलेली होती मुक्ताला आम्ही कसं बसं समजवलं दुसऱ्या घरी पाळायला देऊ मुठ्ठं झाल्यावर आणू असं काहीतरी कारण सांगितलं आप्पाने त्याला पिशवीत घातलं घालताना पिलाने इतका त्रास दिला की बस पायच बाहेर ठेवायचा संपूर्ण आत घातल्यावर उडी मारून परत बाहेर कसं बसं कोंबून पिशवी सायकलला लावून आप्पा गेला दोन तीन किलोमीटर अंतर जाऊन सोडून आला दुसऱ्या दिवशी घरी येऊन मी कपडे काढतोय तो दा तो घरातून येऊन पिल्लू माझ्यासमोर उभं त्याचे डोळे फार बोलके होते एकाच वेळी जिंकल्याचा भाव आणि करून छटाई होती मी त्याच्याकडे लक्षच दिलं नाही परत परत पायात येत होतो मी पायानंच दूर करून पुढं जात होतो रात्री ठरवलं आपण स्कूटरवरून याला लांब सोडू मग कसं परत येईल आप्पाला बेत सांगितला मुक्ता झोपल्यावर आम्ही पिशवीत पिल्लू घातलं कालच्या अनुभवावरून आप्पा पिल्लू पिशवी कोंबण्यात तरबेज झाला होता पिशवी पुढं पायापाशी स्कूटरच्या हुकला लावली मी स्कूटर सुरू करतो तोच ते पिल्लू पिशवीतून बाहेर पडून फुटबॉर्डावर आलं होतं पण स्कूटर यवना वेगात सुरू झाली होती ते दपकून तसंच उभं होतं सहा सात किलोमीटर स्कूटर दामटली कुठं सोडायचं त्याचा विचार आधीच करून ठेवला होता त्याला मोकळ्यावर सोडण्यापेक्षा एखाद्या झोपडपट्टीनजीक सोडवं म्हणजे त्याला कुठंतरी आसरा मिळेल निदान उकळीतला तरी खाऊन जगेल झोपडपट्टी घरापासून पुरेशी लांबही होती रात्री दहाचा सुमार होता झोपडपट्टीचे जरा पुढं गेलो रस्त्यावरच्या दिव्यापाशी स्कूटर हळू करून थांबवली मनाचा निर्धार करून मी फु फुटबोर्डवरचं पिल्लू उचललं रस्त्यावर ठेवलं आणि गर्कन स्कूटर वळवली व परतू लागलो काही अंतर ते जीव खाऊन आमचा पाठलाग करत होतं पण स्कूटर वेगानं सोडली तसं ते मागं पडलं आणि आम्ही घरी आलो सकाळपर्यंत ते परत आलं नाही सकाळी बाहेर पडताना त्याच रस्त्याने जायचं होतं कुतूहल म्हणून मी पिलू दिसतंय का पाहूया म्हणून विचार करत होतो झोपडपट्टीच्या अलीकडं रस्त्यावर ते दिसलं डोक्यावरच्या ठिपक्यावरून मी त्याला ओळखलं त्याचा जबडा हसल्यासारखा जमिनीवर पसरला होता पोटातल्या आतड्यांची दोरी लांबवर गेली होती झोपडपट्टीच्या अलीकडं म्हणजे आमच्या घराकडे ते येत असताना त्याला अपघात झाला असावा आता ते पिल्लू कधीच घरी येणार नाही याची चुटपुट माझ्या मनाला लागली सकाळी मुक्ता शाळेत जात असल्यामुळं रात्रीनंतर दुपारीच ती भेटली म्हणाली बाबा राजाला राजूला सोडून आलात ना हो त्याला सांभाळायला दिलत ना हो जरा वेळ ती इकडं तिकडं करत होती संध्याकाळी परत बाहेर जायला निघालो मुक्तानं गडबडीने एक छोटं गाठोडं आणून दिलं म्हणाली यात त्याची दुपटी आहे ती त्याला नेऊन द्या परत आत जाऊन सुरगळलेल्या कागदाची एक पुढे आणून दिली व म्हणाली यात फुटाणे आहेत मी मान हलवली आणि स्कूटर सुरू केली दोन चार दिवसात ते राजूला विसरली पण मी मात्र त्याला विसरू शकलो नाही जे घडलं त्यामुळे आता किती गोजिरवाणं पिलू दिसलं तर उचलून घेणार आहोत पण त्याला साधं हात लावायचं धाडसही मला होत नाही मित्रांनो कसं वाटलं तुम्हाला हा धाडा कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याला विसरू नका धन्यवाद मित्रांनो